दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी शरद पवारांनी राज्यपालांना पत्र लिहिलं. ते पत्र माझ्याच कार्यालयात टाईप करण्यात आलं होतं. पवारांनीच पाठवलेल्या पत्रामुळं राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाली असा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीसांनी एका मुलाखतीत केला. यामुळं दोन हजार एकोणीसचा फडणवीस अजित पवारांचा शपथविधी पुन्हा एकदा चर्चेत आलाय. खरं तर यावरून अनेक दावे प्रतिदावे आजवर अनेकदा करण्यात आलेत, पण आता विधानसभा निवडणुकांच्या आधी या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच पेटलंय. आधी अजित पवारांनी अदानी, अमित शहा आणि शरद पवारांच्या उपस्थितीत दिल्लीत बैठक झाल्याचं विधान केलं. त्यानंतर शरद पवारांनीही अजित पवारांच्या या दाव्यात तथ्य असेल पण त्याचं कारण वेगळं होतं असं एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. पण आता दोन हजार एकोणीसला राज्यात राष्ट्रपती राजवट पवारांच्या सांगण्यावरूनच लागू झाल्याचा दावा फडणवीसांनी केल्यामुळं नक्की कोण खरं कोण खोटं हा संभ्रम वाढलाय. त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर घडलेली गोष्ट दोन हजार चोवीसच्या विधानसभेआधी राज्यात चर्चेचा विषय झाली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये घडलेल्या घटनांवरून नक्की कोणते दावे केले जात आहेत आणि त्याचे परिणाम काय होत आहेत समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकानंतर काय घडलं याबाबत कोणाकडून कोणते दावे करण्यात आले ते बघूयात. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अलीकडेच एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर काय झालं त्याबद्दल भाष्य केलं. गौतम अदानी, अमित शहा, शरद पवार, देवेंद्र फडणवीस, प्रफुल्ल पटेल आणि मी अशा सगळ्यांची त्यावेळी दिल्लीत बैठक झाली होती. त्या बैठकीत भाजपासोबत जाण्याबद्दल चर्चा झाली होती, पण शरद पवारांनी नंतर निर्णय बदलला. त्याचा सगळा दोष आता माझ्यावर आलाय. शरद पवारांवर हे दोष लागू नयेत म्हणून मी ते सगळं माझ्या माथी घेतोय असं अजित पवारांनी सांगितलं. पण शरद पवारांनी त्यावेळी माघार का घेतली असा प्रश्न विचारल्यावर शरद पवार असे नेते आहेत की त्यांच्या मनात काय चाललंय हे जगातला एकही माणूस सांगू शकत नाही, माझ्या काकूंनाही ते सांगता येणार नाही असं अजित पवारांनी मुलाखतीत म्हटलं होतं. खरं तर दिल्लीत बैठक झाल्याचा दावा याआधी अजित पवारांकडून करण्यात आला होता, पण त्यावेळी त्यांनी एका उद्योगपतीच्या घरी बैठक झाल्याचं म्हटलं होतं. पण आता दिलेल्या मुलाखतीत त्यांनी थेट गौतम अदानींचं नाव घेतल्यानं त्यावरून चर्चांना उधाण आलंय. त्यांच्या या दाव्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हे खरं असल्याचं म्हटलं, पण त्या बैठकीला शरद पवार उपस्थित नव्हते असं राऊतांनी सांगितलं. त्यामुळं संभ्रम अजूनच वाढला. सुप्रिया सुळेंनीही अजित पवारांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. मी ऑन कॅमेरा सांगते, अशी कोणतीही मीटिंग झाली की नाही याची मला माहिती नाही. सकाळच्या शपथविधीबद्दल मला काहीही माहीत नव्हतं. मी झोपले होते आणि सदानंद सुळेंनी मला या शपथविधीबद्दल सांगितल्याचं सुळे म्हणाल्या. तर निवडणूक आपल्या हातातून जाते तेव्हा कोणताही पर्याय नसल्यानं खोटं बोलावं लागतं. खोटं बोलून आपले आमदार निवडून आणण्याचा केविलवाणा प्रयत्न अजित पवार करत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. शरद पवारांनीही एका मराठी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत याबाबत खुलासा केला.
आमची भाजपसोबत जाण्याबद्दल चर्चा झाली असती तर आमचं सरकार आलेलं तुम्हाला पाहायला मिळालं असतं, पण यातली एकही गोष्ट सत्यात उतरलेली नाही. त्यामुळं अशा प्रश्नांना काहीही अर्थ नाही. ही गोष्ट खरी आहे की निवडणुका आणि तो कालावधी सोडल्यानंतर केंद्रातले मंत्री आणि उद्योगपती भेटत नाहीत असं मी म्हणालेलो नाही. ही गोष्टही खरी आहे की अनेक वेळा अजित पवारांना घेऊन मी अनेकांच्या भेटी घेतल्या आहेत, पण त्यांना माहिती मिळावी हा त्यामागचा हेतू होता. राज्यातल्या ऊसाच्या प्रश्नासाठी मी तीन ते चार वेळा गृहमंत्री अमित शहांना भेटलोय. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जे घटक महत्त्वाचे असतात त्यांना भेटणं गरजेचं आहे असं पवारांनी म्हटलं. यासोबतच मी अनेक उद्योगपतींना भेटत असतो. टाटा, किर्लोस्कर अशा अनेकांच्या घरी मी गेलोय, आजही जात असतो. अदानींची राज्यात मोठी गुंतवणूक आहे. मी मुख्यमंत्री असताना भंडारा गोंदियात त्यांनी सुरू केलेल्या मोठ्या प्रकल्पांचं उद्घाटन मीच केलं होतं असंही पवार म्हणाले. तसंच राजकीय निर्णयात आम्ही उद्योगपतींचा सल्ला घेत नाही, उद्योगपतींचा राजकारणात सहभाग नसतो असंही पवारांनी स्पष्ट केलं. त्यातच अजित पवारांनी बुधवारी पत्रकारांशी संवाद साधताना आपल्याच विधानावरून घुमजाव केलं. गौतम अदानी बैठकीला उपस्थित नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळं मी गौतम अदानी यांच्याबाबत केलेल्या विधानाचा धचा मा केला जातोय, त्यांचा राजकारणाशी काडी मात्र संबंध नाही असं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलं. त्यामुळं अजित पवारांनी आपला दावा का बदलला, त्यांचं नक्की काय चाललंय असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. एकीकडं या सगळ्या घडामोडींमुळं संभ्रम वाढलेला असतानाच ज्या चॅनलला अजित पवारांनी मुलाखत दिली होती त्याच चॅनलला शरद पवारांनी मुलाखत दिली. त्यावेळी त्यांनाही दिल्लीत झालेल्या बैठकीवरून प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा पक्षाचा अध्यक्ष म्हणून अजित पवार आणि इतरांनी मला त्यांच्यावर असलेल्या केसेसबद्दल सांगितलं. आपण कोणत्या अडचणींचा सामना करतोय हे त्यांनी मला सांगितलं. तेव्हा जोपर्यंत आपण भाजपसोबत जात नाही तोपर्यंत यातून सुटका नाही असंही त्यांनी मला सुचवलं होतं. जेव्हा त्यांनी मला हे सगळं सांगितलं तेव्हा त्यावर माझा विश्वास बसला नाही. तेव्हा तुम्ही स्वतःच याची शहानिशा करा असं आमचे सहकारी मला म्हणाले. त्यामुळं मी बैठकीसाठी तयार झालो असं शरद पवार यांनी सांगितलंय. तेव्हा दिल्लीत अदानींच्या घरी बैठक झाली. ती फक्त डिनर मीटिंग होती. मला डिनरसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. तेव्हा अजित पवारही माझ्यासोबत होते. अदानींना मी वैयक्तिकरित्या ओळखतो, त्यामुळं त्यांच्या घरात बैठक घेण्यासाठी मी सुचवलं होतं, पण त्यांचा राजकीय चर्चेत सहभाग नव्हता असंही शरद पवारांनी स्पष्ट केलंय. आता हे सगळे दावे प्रतिदावे पाहिल्यानंतर गोंधळ उडणं स्वाभाविक आहे. आता यात अजून भर पडली आहे ती देवेंद्र फडणवीसांच्या दाव्यामुळं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर आमच्याकडं बहुमत नव्हतं म्हणून राज्यपालांनी आमंत्रित केल्यावर आम्ही सरकार स्थापन करू शकलो नाही. पण त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन नेत्यांनी माझी भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत सरकार स्थापन करण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं.
त्यानंतर एक बैठक झाली ज्यामध्ये मी, अमित शहा, शरद पवार, अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल हे नेते उपस्थित होते. त्या बैठकीत आम्ही सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता, असा गौप्यस्फोट फडणवीसांनी एका मुलाखतीत केलाय. दहा नोव्हेंबरपूर्वी सरकार स्थापन झालं नाही तर राष्ट्रपती राजवट लागू होईल हे त्यावेळी स्पष्ट होतं. त्या बैठकीत हेही ठरलं होतं की राष्ट्रपती राजवट लागू होऊ द्यावी आणि त्यानंतर आम्ही सरकार स्थापन करू. त्या दरम्यान शरद पवार राज्याचा दौरा करतील आणि नंतर स्थिर सरकारसाठी राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र येतील अशी घोषणा करतील. हे सर्व शरद पवार यांच्या सूचनेनुसार ठरलं होतं. राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी शरद पवार यांनी राज्यपालांना दिलेलं पत्र हे महत्त्वाचं होतं. ते पत्र माझ्याच कार्यालयात टाईप करण्यात आलं होतं. पत्रावर स्वाक्षरी करण्याआधी पवार साहेबांनी त्यात काही बदल सुचवले असा दावाही फडणवीसांनी केलाय. फडणवीसांच्या या दाव्यात अदानींच्या सहभागाचा उल्लेख नसला तरी दोन हजार एकोणीसला सकाळच्या शपथविधी आधी पवारांच्या सांगण्यानुसारच राष्ट्रपती राजवट लागू झाल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. यावरून शरद पवारांनीही एका मुलाखतीत फडणवीसांवर पलटवार केलाय. तेव्हा राज्यात मी सत्तेत नव्हतो, माझ्याकडे काही संस्थेचे सदस्यत्व देखील नव्हते, तरी देखील मी सांगितल्यावर राष्ट्रपती राजवट लागू झाली याचा अर्थ त्यांनी ओळखला पाहिजे. त्यांनी राज्यातील राजकारणातील माझं स्थान काय आहे हे ओळखावं असा पलटवार शरद पवार यांनी केलाय. त्यामुळं दोन हजार एकोणीसमध्ये घडलेला घटनाक्रम सध्याच्या निवडणुकीत चांगला चर्चेला आल्याचं पाहायला मिळतं. आता अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या दाव्यांमुळं शरद पवारांच्या भूमिकेभोवती संशयाचं वातावरण निर्माण होताना दिसतं. शरद पवारांवर तेव्हा घडलेल्या घटनांचा दोष लागू नये म्हणून मी ते दोष माझ्या माथ्यावर घेतल्याचं अजित पवारांनी सांगितल्यानं शरद पवारांमुळं अजित पवारांचं नुकसान झाल्याचा मेसेज जनतेत जातोय. तर देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या दाव्यामुळं सकाळच्या शपथविधीला शरद पवारच कारणीभूत असल्याचा रोख दिसून येतो. सध्या शरद पवार संपूर्ण राज्यात पायाला भिंगरी लावून जोरदार प्रचारसभा घेत आहेत. त्यामुळं त्यांच्यासाठी जनतेत मोठ्या प्रमाणावर सहानुभूतीची लाट असल्याचं दिसून येत आहे. तसंच भाजपनं महाराष्ट्र गुजरातच्या दावणीला बांधलाय. त्यांना मुंबई महाराष्ट्र अदानींच्या घशात घालायची आहे, हे अदानी सरकार आहे असे आरोप महाविकास आघाडीकडून महायुतीवर सातत्यानं केले जात आहेत. पण अदानींच्या घरात दोन हजार एकोणीसला शरद पवारांची अमित शहांसोबत बैठक झाल्याचं समोर आल्यानं आणि त्याला शरद पवारांनीही दुजोरा दिल्यानं याचा जनतेवर इम्पॅक्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावर या मुद्द्याचा महायुतीला फायदा होऊ शकतो असाही अंदाज वर्तवला जातोय. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्याचा निवडणुकीवर कसा परिणाम होणार? या दाव्यांमध्ये खरंच तथ्य आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.